नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर मिरगेन, तुम्ही बघतात रॉयल शेतकरी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण जे कपाशी पीक लागवड करतो, कपाशी पीक लागवड केल्यानंतर आपण बरेचसे औषधी प्रोडक्ट वापरतो आणि काही जे आपण जे कपाशी पीक लागवड केल्यानंतर माल लागत नाही किंवा पुड्या पाते जे म्हणले जातात ते झाडांना लागत नाही किंवा लागल्यावरती ते गळून जातात, म्हणजे खाली पडतात. त्यासाठी मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गायत्री परफेक्ट जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, परफेक्ट प्लस गायत्रीचं हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे जे प्रोडक्ट मित्रांनो हे अशा पद्धतीने लाग लावण्यास काम करते मित्रांनो. हे पहा, जे मित्रांनो कांडी कांडीवरती लाग लावण्याचं काम करते आणि त्याचे प्लसमध्ये फायदा असे मित्रांनो, जे लाग आहे तो खाली गळ होऊ देत नाही. हे बघा, मी 8 दिवसापूर्वी मारलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आम्ही 8 दिवसापूर्वी हे जे प्रोडक्ट आहे ती या कपाशीवरती फवारणी झालेली आहे आणि पाहू शकता तुम्ही खाली मित्रांनो की जे लाग आहे मित्रांनो तो कशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने लाग झालेला आहे आणि गळ पण नाही होते मित्रांनो. आणि आणखी जे याचा फायदा म्हणजे जी वाढ आपण झाडाची वाढ जी कमी करण्यास कार्य करतो मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, याच्या झाडाला जे लाग लागलेला आहे पहा, हे बघा, हा जो लाग आहे मित्रांनो हा गायत्री परफेक्ट जे प्रोडक्ट आहे त्याच्यामुळे आणि क्वालिटी नंबर 1 क्वालिटी असते मित्रांनो, नंबर 1.